नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील आजचा तूर बाजारभाव, तूर बाजारभाव मार्केटमध्ये काय बदल झाला आहे, तुरीच्या बाजारभावामध्ये काय कमी जास्त बाजारभाव झाला आहे याविषयी सविस्तर चर्चा. आज तुरीसाठी एक चांगली बातमी आहे. तुरीने 7000चा आकडा पार झाला आहे. महाराष्ट्रातील अकोला या ठिकाणी 7050 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव गेलेला आहे. येत्या काही दिवसामध्ये 72, 73, 74 रुपये प्रति किलो बाजारभाव महाराष्ट्रातील तुरीला मिळायला पाहिजे. येत्या काही दिवसामध्ये तुरीला चांगले बाजारभाव मिळणे अपेक्षित आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया महाराष्ट्रातील तूर बाजारभाव. तूर मार्केटमध्ये जर आपण विचार केला तर आवक बऱ्यापैकी घटलेली आहे, परंतु आता काही मार्केटमध्ये अजूनही बाजारभाव थोडासा स्थिरावलेला आहे. 60 ते 70 रुपये प्रति किलोचा बाजारभाव आहे. महाराष्ट्रात आज अकोला या ठिकाणी 71 रुपयेपर्यंत बाजारभाव जाण्याची शक्यता आहे. येत्या काही दिवसामध्ये या ठिकाणी 72, 73, 74, 75 रुपयेपर्यंत बाजारभाव नक्कीच पार करतील, यात काही शंका नाही. चला तर चालून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाचे तूर मार्केट रेट. आजचा तूर बाजारभाव अकोला मार्केट 1102 क्विंटल आवक आहे. 6000 ते 7050 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला तूर मार्केटमध्ये. सरासरी दराचा विचार जर केला तर अकोल्यामध्ये 60 रुपये ते 70.5 रुपये प्रति किलो बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो. अमरावती मार्केट 3201 क्विंटल आवक आहे. 6100 ते 6720 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमरावती शहरामध्ये. सरासरी दर 61 ते 67.20 रुपये आपल्याला अमरावती शहरामध्ये. वाशिमचा विचार केला तर 1800 रुपये बाजारभाव, 1800 क्विंटल आवक आले. 5900 ते 6820 रुपये प्रति क्विंटल उच्चांकी बाजारभाव वाशिम शहरामध्ये. यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट मानलं जाणारं लातूर मार्केट 2348 क्विंटल आवक आले. 6100 ते 6780 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर शहरामध्ये. सरासरी 61 ते 67.8 रुपये आजचा तूर बाजारभाव. मलकापूर तूर मार्केट 1320 क्विंटल आवक आले. 6000 ते 6800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मलकापूर तूर मार्केट आजचा तूर बाजारभाव. दुधनी तूर मार्केटमध्ये सुद्धा 820 क्विंटल आवक आली. 5800 ते 6770 रुपये प्रति क्विंटल. आजच्या मितीला महाराष्ट्रात सरासरी 60, 65, 70 रुपये प्रति किलोचा बाजारभाव आपल्याला दिसत आहे. चला तर जाणून घेऊया इतर महत्त्वाच्या ठिकाणी. अहिल्यानगर 6200, पैठण 6400, मोर्शी 6500, लातूर 6700, 6800, यवतमाळ 6500, 6600, त्याचबरोबर वाशिम 6700, 6800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी मूर्तिजापूर 6500, मलकापूर 6700, 6800, सावनेर 6400, 6600 रुपये, तुळजापूर 6600, दुधनी 6600, 6700, अहमदपूर 6500, 6600, छत्रपती संभाजीनगर 6200 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर 6200, माजलगाव 6600, गेवराई 6600, कर्जत 6500, औरत शहाजानी 6700 रुपये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.